गणपती बाप्पा मोरया. खूप दिवसांनी त्यांना एक अतिशय सुंदर जागा दिसली. तिथे एका फकीराची झोपडी होती. दोघेही तिथे पोहोचले तेव्हा तिथे त्यांना एक अतिशय देखणा तरुण फकीर तकियावर बसून हुक्का पीत असल्याचे दिसले. ते दोघे खूपच दमले होते. ते फकीराजवळ जाऊन बसले. त्याच वेळी मदनसेन राणीला म्हणाला, राणी, मला खूप तहान लागली आहे, म्हणून मी विहिरीवर जाऊन पाणी पिऊन येतो आणि तुलाही तहान लागली असेल तर तुझ्यासाठीही पाणी घेऊन येतो. हे ऐकून राणी म्हणाली, मला तहान लागली नाही, तुम्ही जा आणि पाणी पिऊन या. राणीचे उत्तर ऐकून मदनसेन पाणी पिण्यासाठी दोरी व बादली घेऊन विहिरीवर गेला. मदनसेन पाणी प्यायला गेल्यावर फकीर उठला आणि अचानक त्याचा तोल गेला आणि तो चंद्रप्रभाच्या अंगावर पडला आणि ते एकमेकांच्या डोळ्यात हरवले. त्या क्षणी चंद्रप्रभा ही फकीराच्या प्रेमात पडली. मग त्यांच्या गप्पा सुरू झाल्या. चंद्रप्रभा त्या फकीराला म्हणाली, फकीर साहेब, तुम्ही येथे खूप आनंदाने राहत आहात. फकीर म्हणाला, तुम्हीही येथेच राहा आणि ऐश करा. त्यावर चंद्रप्रभा म्हणाली, फकीर साहेब, मला सुद्धा तुमच्यासोबत राहावंसं वाटतंय, पण माझा नवरा माझ्यासोबत आहे, मग मी तुमच्यासोबत कशी राहू? फकीराने उपाय सुचवला. तो म्हणाला, असं कर, तुझ्या नवऱ्याला विहिरीत ढकल, मग आपण मज्जा करू. फकीराचे म्हणणे ऐकून चंद्रप्रभा म्हणाली, ठीक आहे, मी हेच करेन. तेवढ्यात मदनसेन हा पाणी पिऊन राणीकडे आला. तेव्हा राणी म्हणाली, प्राणनाथ, मलाही आता तहान लागली आहे, विहिरीवर जा आणि मला पाणी प्यायला घेऊन या. त्यावर मदनसेन म्हणाला, राणी सरकार, मी तुला आधीच विचारलं होतं, पण तू तर नाही म्हटलीस. ठीक आहे, मी आत्ताच घेऊन येतो. मदनसेन पाणी आणायला निघाला तर राणीही त्याच्याबरोबर गेली. बिचारा मदनसेन तिच्या प्रेमात अगदी वेडा झाला होता. मदनसेन हा विहिरीत बादली सोडून पाणी काढू लागला. तेव्हा राणीने त्याला पाठीमागून विहिरीत ढकलून दिले आणि ती स्वतः फकीराजवळ आली. फकीर हा राणीला घेऊन तिथून निघून गेला आणि ते दोघेही एका मोठ्या नगरात गेले आणि आनंदाने राहू लागले. त्या फकीराने काही दिवसातच चंद्रप्रभाला अशा प्रकारे नाचायला आणि गाणे गायला शिकवले की तिच्यासारखे नृत्य करणारी आणि गाणारी दुसरी नर्तिका त्या नगरात नव्हती.
ती संपूर्ण नगरात फेमस झाली. तिच्या नाच गाण्यामुळे त्या फकीराने लाखो रुपये कमावले. राणी त्या फकीरासोबत मोठ्या आनंदाने राहू लागली. इकडे मदनसेन हा विहिरीत पडला नव्हता. ज्यावेळी राणीने त्याला विहिरीत ढकलले तेव्हा विहिरीत लटकलेली एक लोखंडी साखळी त्याच्या हातात आली आणि तिला पकडून देवाचे स्मरण करत तो राहिला आणि विचार करू लागला की मी राणीला जीवनदान दिले आणि तिने माझा विश्वासघात केला. हीच माझ्या खऱ्या प्रेमाची शिक्षा आहे का? त्याच दिवशी बंजारी लोकांचा एक काफिला तिथे राहायला आला आणि एक बंजारा विहिरीतून पाणी भरण्यासाठी बादली आणि दोरी घेऊन आला. विहिरीत बादली टाकल्यावर मदनसेनने ती पकडली. तेव्हा बंजाऱ्याने आश्चर्याने विचारले, कोण आहे विहिरीत? मदनसेन हा विनवणीच्या स्वरात म्हणाला, भाऊ, मी संकटात सापडलेला एक माणूस आहे. कृपा करून मला बाहेर काढा आणि माझा जीव वाचवा. हे ऐकून बंजाऱ्याला त्याची दया आली आणि त्याने मदनसेनला विहिरीतून बाहेर काढले आणि विचारले, भाऊ, तू कोण आहेस? तू या विहिरीत कसा काय पडलास? तू मला तुझी सर्व व्यथा सांग. मदनसेन म्हणाला, भाऊ, मी तुला माझी व्यथा कशी सांगू? माझ्यावर जे संकटाचे डोंगर कोसळले आहेत ते ऐकून तुझ्या काळजात चीर होईल. मग मदनसेनने आपली कहाणी बंजाराला सांगितली. मदनसेनचा चांगुलपणा आणि राणीचे कृत्य ऐकून बंजारा हा खेदाने म्हणाला, त्रिया चरित्र जाणे नाही कोय, खसम मार खर खुद सती होय. असे म्हणत बंजाऱ्याने मदनसेनला मिठी मारली आणि म्हणाला, काही काळजी करू नका, देव हा खूप दयाळू आहे, तो सर्व काही चांगले करेल. असे बोलून तो पुन्हा मदनसेनला म्हणाला, तुमची इच्छा असेल तर तुम्ही आमच्या सैन्यात आमच्याबरोबर राहू शकता. मदनसेननेही त्यांच्यासोबत राहण्यास होकार दिला. योगायोगाने बंजाऱ्याचा तो काफिला काही दिवसांनी राणी चंद्रप्रभा आणि फकीर राहत असलेल्या त्या शहरात आला. ते शहर पाहून मदनसेन हा बंजाऱ्याला म्हणाला, भाऊ, मला काही दिवस या नगरात राहायचे आहे. जर तुम्ही मला परवानगी दिली तर मी काही दिवस येथेच राहतो. यावर बंजारा म्हणाला, जशी तुमची इच्छा. मदनसेन हा बंजाऱ्याचा निरोप घेऊन नगरात आला आणि कामाच्या शोधात इकडे तिकडे फिरू लागला.